नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा संपला तरी बिग बॉस मराठी सीझन 5चा प्रोमो आला नाही, म्हणून बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना प्रश्न पडला असेल की बिग बॉस मराठीचा शो खरंच येणार नाही आहे किंवा हा बिग बॉस मराठी शो कायमचा बंद झाला आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. पण त्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा नवनवीन अपडेटसाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. कलर्स मराठीवर बहुचर्चित असलेला कार्यक्रम बिग बॉस मराठी हा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. बिग बॉस मराठीचा प्रोमो देखील तयार आहे, पण बिग बॉसच्या मेकर्सनी आणि कलर्स मराठीने हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या जाहिरातीसाठी बिग बॉस मराठीचा प्रोमो डिले केला आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 कन्फर्म सुरू होणार आहे आणि हा सीझन जून महिन्यामध्ये सुरू होणार आहे. बिग बॉस मराठीची अनाऊन्समेंट लवकरच कलर्स मराठीवर होणार आहे आणि तीही याच एप्रिल महिन्यामध्ये, आणि त्यानंतर लगेचच बिग बॉस मराठी 5चा प्रोमो देखील येणार आहे. बिग बॉस मराठीच्या चाहत्यांना थोडी वाट पाहावी लागणार आहे, पण बिग बॉस मराठी सीझन 5 जून महिन्यामध्ये कन्फर्म सुरू होणार आहे, हे मात्र 100% खरं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी अमृतधारा.